की ह्या काळ्या लोकांना मतदान टाकू नये. BJP आणि काँग्रेस पार्टी ही आपल्यासाठी अत्यंत घातक आहे. हो, गरीब माणूसच काम करीन. मी तर म्हणतो जालन्यामध्ये फक्त भाजपा आणि काँग्रेस पार्टी पाहिजे नाही.
भाजप आणि काँग्रेस जालना लोकसभा मतदारसंघासाठी घातक- अपक्ष उमेदवार रतन लांडगे. भाजप आणि काँग्रेस यांनी जालना लोकसभा मतदारसंघाची वाट लावली. लोकसभा मतदारसंघातील जनता खंबीरपणे माझ्या पाठीशी उभी. आज दिनांक 7 जून वार मंगळवार रोजी दुपारी 2 वाजता जालना शहरातील मामा चौकामध्ये अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांची जाहीर सभा घेतली आहे. यावेळी त्यांनी भाजप आणि काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. भाजपने आणि काँग्रेसने या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये कुठलाही विकास केला नाही, फक्त थापा मारल्या आहे. त्यामुळे हे दोन्ही पक्ष जालना लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी घातक आहे, अशी जहिरीली टीका आज जालना लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार रतन लांडगे यांनी केली आहे. ज्याप्रमाणे रावसाहेब पाटील दानवे, डॉक्टर कल्याणराव काळे हे चर्चेत आहे, त्याचप्रमाणे जालना लोकसभा मतदारसंघात एक नाव सुद्धा चर्चेत आहे. ते नाव म्हणजे सदैव गोरगरिबांच्या हाकेला धावून जाणारे व कष्टकरी मोलमजूर यांच्या मुलींचे स्वखर्चाने विवाह लावून देणारे रतन आसाराम लांडगे हे होय. रतन लांडगे हे मागील 15 ते 20 वर्षापासून जालना शहरासह संपूर्ण मतदारसंघामध्ये गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या तसेच आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलींचे आतापर्यंत त्यांनी हजारोंच्या संख्येने सामूहिक विवाह सोहळा घेत लग्न स्वखर्चाने लावून दिले आहेत व आज त्या मुली गुण्यागोविंदाने आपला संसार करत आहे. आणि या सर्व मुलींच्या व मायमाऊलींच्या आशीर्वादाने रतन लांडगे यांनी जालना लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी अर्ज भरत निवडणुकीच्या रिंगणात उडी मारली आहे. रतन लांडगे यांचा दावा आहे की ते मोठ्या मताधिक्याने जालना लोकसभा निवडणुकीत विजयी होणार आहे, कारण मतदारसंघातील व परिसरातील जनता ही मोठ्यापणी माझ्या पाठीशी उभी राहील. तसेच मी आता संपूर्ण मतदारसंघामध्ये सभा घेणार आहे आणि येत्या 9 तारखेला सुद्धा मागची प्रचंड मोठी सभा मतदारसंघात होणार असल्याची माहिती सुद्धा यावेळी अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांनी दिली आहे. त्यांची निशाणी आहे थापी.
जैन सर, आज दिनांक 7/5/2024 या रोजी मी इथं मामा चौकामध्ये भव्य एक सभा घेतलेली आहे. मला हजारोच्या संख्येने लोक माझ्या सभेमध्ये आले आहे. एका एका माणसामागं 10 माणसं आहे, म्हणजे मी ते लोक 1 लाख लोक आहे माझ्या मागं असे पाठीशी. तर आज त्या लोकांचे मी डोळे उघडले की 10 लोक स्टेजवर बोलून सनी कमळच्या फुलाचा त्यांना मी वास दिला आणि वास देऊन ते 5 वर्षाकरता ते झोपी गेले आहे. आणि झोपी जाऊन सनी 5 वर्षानंतर ते उठले आहे तर पंजाकडे गेले, त्यांनी पंजा त्यांच्या तोंडामध्ये एक मारला. मी असं एक परिषद दाखवलं, ते पंजा मारतात ते रिपीट ते 5 वर्ष झोपी गेलेले आहे. आणि आपले गावातले सरपंच, नगरसेवक, आमदार, खासदार यांच्या बारेमध्ये मी काही कृतूक खोललेली आहे. आणि आता पण मी आता 9 तारखेला मोठी सभा घेणार आहे. मी पैठण, सिल्लोड, जाफराबाद, भोकरदन हे जे बी सर्कल आहे तिथं मी सरपंच घेणार आहे सर्कल. आणि काँग्रेस पार्टी आणि BJP हे यांचे काळे कर्तृत्व मी घरोघर जाऊन खोलणार आहे साहेब.
आपल्या सभेमध्ये महिला भगिनी खूप जास्त प्रतिसाद दिसलाय, काय सांगाल आणि काय आपण त्यांचं अभिनंदन सुद्धा केलंय?
साहेब, ते वंचित झाले आहे, त्यांनी मतदान टाकून टाकून ते बेजार झाले, त्यांना अजून आधार नाही, ते खासदार बी माहीत नाही कोण कोण काय आहे, त्यांना गेटच्या बाहेर ठेवते. म्हणून आज कटाळून त्या महिला आज समक्ष आज थापीला त्यांना मतदान त्यांनी ठरवलं आहे आणि आज माझ्या सभेला ते हजारोच्या संख्येने उभे आहे. ते हजार नाही साहेब, ते लाख मतदान आहे. ते त्याच्या माणसामागं 10 आहेत, ते मला माहीत आहे. लाखाच्या संख्येने मला मतदान टाकतील, मला अशी अपेक्षा आहे त्यांची.
या सभेच्या माध्यमातून काय जनतेला आवाहन करणार आहात नेहमी?
मी जनतेला हेच आवाहन करतो की ह्या काळ्या लोकांना मतदान टाकू नये. बीजेपी आणि काँग्रेस पार्टी ही आपल्यासाठी अत्यंत घातक आहे. हो, गरीब माणूसच काम करीन. मी तर म्हणतो जालन्यामध्ये फक्त भाजपा आणि काँग्रेस पार्टी पाहिजे नाही. आज ह्या लोकांनी, जालन्याच्या लोकांनी निषेध दाखवला आहे. आज ते लोक त्यांना मतदान टाकणार नाही. आज आम्ही ते थापीला मतदान टाकणार आहेत ते.